नमस्कार, मी दिनकर सुंदरकर. आज आपण अशा व्यक्तिमत्वांना भेटणार आहोत की ज्यांच्या माध्यमातून सेंद्रिय शेती आणि राजीवजी दीक्षितांचा ज्यांना सहवास लाभलेला आहे असे प्रदीपजी ठोसर. आपण आज आलेलो आहोत वाटोडा शुक्लेश्वर या गावात. ठोसर साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला सांगायला आनंद वाटेल की आज आपण शेतीचं तंत्रज्ञान, ज्या शेतीकडे आतापर्यंत अनेकांचं वेगवेगळ्या माध्यमातून लक्ष होतं आणि ते लक्षच नव्हतं, तर त्या माध्यमातून अनेकांनी आपली वाटचाल यशस्वी पद्धतीने दिली. अशा या शेतीच्या माध्यमातून आज आपण शेतीकडे का दुर्लक्ष करतो असा प्रश्न आणि होणारा कमी उत्पादन, या सर्व गोष्टीचा एक आढावा आपण ठोसर सरांकडून घेऊया. ठोसर साहेब, मला सांगा की राजीव दीक्षित, सन्माननीय राजीवजी दीक्षित यांचा सहवास तुम्हाला लाभला, तर काय त्यांच्यापासून प्रेरणा मिळाली तुम्हाला?
स्वर्गवासी राजीवजी दीक्षित यांच्यासोबत काम करताना बराचसा शेतीबद्दलचा अनुभव आला आणि स्वदेशी कशाला म्हणतात आणि त्यांचा एक अनुभव मला या ठिकाणी सांगण्यास आवडेल. राजीवजी दीक्षित यांचा आशेगाव पूर्णा येथे कार्यक्रम असताना मी निमंत्रित होतो आणि त्या कार्यक्रमात त्यांनी सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि ती कशी करावी, एका गाईवर 35 एकर शेती केल्या जातात याचा त्यांनी अनुभव सांगितला. आणि माझ्या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रत्येक माणसांनी कमीत कमी एक गाय तरी घरी पाळावी आणि मी तोच निर्णय त्याच कार्यक्रमात घेतला आणि घरी येऊन लगेच एक 1100 रुपयाची गावरानी गाय मी विकत घेतली. त्या गाईला मी 35 वर्ष वागवलं. 35 वर्षात कमीत कमी त्या गाईच्या उत्पन्नातून 11,000 रुपयाच्या गाईने 11 लाख रुपयाचं मला उत्पन्न दिलं. तिनं जन्माला घातलेले आणि शेणखतामधून गोमूत्रातून तयार केलेली शेती, फवारणी कशी तयार करायची, राजू दीक्षित यांचा तो व्हिडिओ किंवा त्यावेळेसच्या असणाऱ्या कॅसेट, पुस्तक यामधून ते तयार करणे आणि कास्तकाराला मी ते विकलं सुद्धा. सेंद्रिय शेती करत असताना एका गाईच्या भरोशावर शेती कशी केल्या जाते याचं एक उदाहरण मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. 3 एकर शेतीमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी जे खत तयार केलं त्यामध्ये या इकडे त्याला फेरकाकडा असं म्हणतात, म्हणजे पराठी आणि मूग मधात तुरीचे तास, याला असा फेरकाकड्याचा तो म्हणतात. त्या फेरकाकड्यामध्ये मला एकरी 10 क्विंटल मूग 10 क्विंटल कापूस आणि 10 क्विंटलच तूर, म्हणजे एकूण 3 एकरात 30 क्विंटल उत्पन्न झालं. आणि त्याचं एक पत्र मी राजीव दीक्षितांना पाठवलं का मला आपण सांगितल्याप्रमाणे अशा अशा पद्धतीचं मला उत्पन्न झालं. आता या गोष्टीला जवळपास 23 ते 25 वर्ष होत आहे. त्यावेळेस मी विक्रमी उत्पन्न घेतलं आणि त्या पत्रावर राजीव दीक्षित वाठोड्याला आले आणि भातकुली तालुक्याचा दौरा मी त्यांचा लावला. 15 दिवस ते माझ्या घरी मुक्कामी होते. त्याच्या अगोदर एक वेळा आणि नंतर एक वेळा, असं म्हणजे 3दा माझ्या घरी त्यांचं मुक्काम झालं. या सेंद्रिय शेती आणि एक गाय हा याचा एक थोडा फॉर्म्युला झाला. आणि त्यांनी मला बरंचसं साबण कशी तयार करायची, शॅम्पू कसं तयार करायचं, मंजन कसं, आणि या सर्व गोष्टीचा विचार करून मी बरेच दिवस हे काम केलं. आणि आता तर सोने पे सुहागा म्हणतं ते माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सेंद्रिय शेतीकडे आपली नजर वळवली आणि कास्तकारांना या पेस्टिसाईडपासून वाचवण्याचं किंवा अन्नधान्य खाणाऱ्याला त्यापासून वाचवता आला पाहिजे या पद्धतीची भूमिका जी माननीय नरेंद्र मोदीजींनी या देशासाठी तयार केली आणि या सेंद्रिय शेतीला विकसित करण्याचं काम तुमच्या आमच्या माध्यमातून होत आहे. आणि मी सुद्धा आता सेंद्रिय शेती करतो. आता यामध्ये असा एक हे झाला का त्यावेळेच्या खर्चामध्ये आणि आजच्या खर्चामध्ये मनुष्यबळ ह्या गोष्टी फारशा कमी पडतात, मिळणं कठीण झालं, दुराप्राप्त झालं. म्हणून मला असं म्हणायचं आहे का प्रामाणिकप्रमाणे काम करणारी जी रामदेव बाबा यांची पतंजली योग संस्था आहे यांनी बरंचसं असं ट्रायकोडर्मा, बरंचसं सेंद्रिय खत म्हणजे गाईच्या शेणापासून तयार केलेलं, याचा मी जवळपास आता 3 वर्षापासून अनुभव घेत आहोत. यंदाचा विषय सांगायचा जर म्हटला तर मी 4 वर्षापासून माझ्या शेतात शेणखत टाकणे बंद केले. त्याचं कारण असं का शेणखत विकत घेत असताना आपण शेतकऱ्याची लाईन कशी चुकल्या गेली, शेतीतला कचरा आपण सावळून तो जाळतो किंवा शेतीच्या बाहेर टाकतो. राजेश दीक्षित म्हणतात का तो कचरा त्या ठिकाणी असला पाहिजे आणि त्याच्यातूनच उत्पन्न तयार होते. आता शेतकऱ्यांना कसं उलटं जायलं किंवा टीव्हीच्या माध्यमातून सांगितलं गेलं पेस्टिसाईड शेतीप्रमाणे कशी करणे किंवा तणनाशकाचा फवारा. आता बा तणनाशक जाळणे किंवा शेतीतला कचरा जाळणे हे आपण शेतकरी करतो, मात्र शेणखत विकत घेत असताना लोकांनी शेतातून नेलेलाच कचरा, उदाहरणार्थ गवत किंवा सोयाबीनचा कुळा कचरा हा परत आपण वावरात आणून टाकतो.
त्याच्यातून जे तण उगवल्या जाते ते तण न कापता आपण त्याला जाळतो. म्हणजे खर्च पहा, पराठीचा बारीक भुगा मी 2 वर्षापासून आता शेतीमध्ये पराठी उपळल्यापेक्षा आपण पूर्ण बारीक करून टाकतो. आणि पतंजलीनं जे प्रो नावाचं जे खत तयार केलं याचा खूप चांगला रिझल्ट आहे. यंदाचा थोडासा अनुभव मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. माझ्या शेतीच्या अवताल भोवताल हे जे अवकाळी पाणी आलं, या अवकाळी पाण्यात सर्व पराठ्या जळल्यासारख्या झाल्या. पण पतंजलीच्या खतावर किंवा पतंजलीच्या औषध फवारणीवर मी तयार केलेली जी शेती आहे ती अजून सुद्धा हिरवी आहे, कारण पराठीवर लाल्या सुद्धा आला नाही. हा या मला कंपनीबद्दल किंवा पतंजलीबद्दलच सांगत आहे असं नाही. सेंद्रिय शेती म्हणजे काय, आपली जी पूर्वजांना शिकवलेली फक्त जोड द्यायची आधुनिकतेची. आमचं जुनाच काम आहे, पण ज्याप्रमाणे याला आधुनिकतेमध्ये घेऊन परंपरागत शेती आधुनिक पद्धतीनं कशी करावी ही राजीवजींनी त्यावेळेस 25 वर्षाच्या अगोदर त्यांनी आपल्या लोकातून निघून जाईपर्यंत त्यांनी जे कार्य केलं त्या कार्यावर आपण त्या ठिकाणी राहून जर आपण शेती केली, आज त्या गोष्टीला आधुनिकतेची जोड पतंजली योगपीठाने दिलेली आहे. आणि याच्यातून जो आपण निर्माण करत आहोत तर प्रत्येकानं जसं ट्रायकोडर्माचं एक 250 रुपयाचं जर आपण औषध पतंजलीचं घेतलं तर 200 लिटर पाणी 250 रुपयात होते. अशी कोणचीही या भारतातली एखादी कोणची संस्था नाही की एवढ्या कमी पैशात 200 लिटर फवारणीचं पाणी शेतकऱ्याला देईल म्हणून, आणि तेही प्रामाणिकपणे. या विषयाला अनुसरून माननीय श्री मोदीजींनी सेंद्रिय शेतीचा वसा घेतला आणि या ठिकाणावरून आपण माझे मित्र सुंदरकर साहेब या ठिकाणी आले. या सेंद्रिय शेतीविषयी माझा अनुभव, माझ्यापेक्षाही काही दांडगा अनुभव असणारे लोक असतील, पण माझा हा अनुभव सेंद्रिय शेतीविषयी आणि मी जवळपास 30 वर्षापासून सेंद्रिय शेती करत आहो, हा माझा एक थोडक्यातला अनुभव या ठिकाणी मी शेअर केला.
म्हणजे सेंद्रिय शेती फायदेशीर आहे हेच एक सांगायचं होतं.
हो.
दुसरी गोष्ट अशी की या आंतरराष्ट्रीय विविध कंपन्या आहे की ज्या कंपन्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते आणि ही दिशाभूल नुसतं दिशाभूल नसून तर हे आर्थिक दिशाभूल आहे.
हो, बरोबर.
शेतकऱ्यांना आर्थिक पिळवणूक करणारी दिशाभूल आहे.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळताना त्यांच्या मनात जो न्यूनगंड काही लोकांनी घालून दिला की 3 वर्ष सेंद्रिय शेती पिकत नाही, तर असा न्यूनगंड घालून दिल्यामुळे बरेचसे शेतकरी त्या सेंद्रिय शेतीकडे वळत नाही असा मी सर्व इकडे फिरतो, त्यामुळे माझाही असा अनुभव आहे.
बरोबर, हा, बरोबर बरोबर.
परंतु जर ठोसर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सेंद्रिय शेतीची आपण सुरुवात केली आणि थोडं का होईना थोडं थोडं दरवर्षी जर सुधारणावादी धोरण स्वीकारून राजीव दीक्षितांनी सांगितल्याप्रमाणे तसेच आणखी शेती तज्ज्ञ महान व्यक्तिमत्व असतील त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर शेती केली तर शेती निश्चितच आपल्याला फायदेशीर ठरेल.
हो,
एका गायीच्या माध्यमातून 11 लाखापर्यंत त्यांनी आर्थिक उलाढाल त्यांची केली. त्यापासून त्यांनी चांगल्या पद्धतीचं खत तयार केलं आणि तेच खत आपल्या शेतात वापरलं आणि भरघोस उत्पन्न सुद्धा घेतलं. तर शेतकरी बांधवांसाठी हा एक महत्त्वाचा विषय असा आहे की शेतीला लागणारा जो खर्च आहे तो खर्च आटोक्यात आणणे सर्वात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
एकीकडे काय होतं की या रासायनिक फवारणी औषधा बी बियाणे याकडे लागल्यानंतर खर्च वाढत चाललेला आहे, उत्पन्नात मात्र घट होत आहे. पूर्वी आमचे पूर्वज जी शेती करायची हे शास्त्रशुद्ध शेती होती. नागपंचमीच्या वेळेस लाया गुळ फेकणे हे शेतात करायचे, कारण त्या शास्त्रीय कारण असं होतं की त्यावेळी जे अळ्यांचं प्रमाण राहायचं त्यावेळेस पक्षी येऊन त्या लाया ज्या हलत होत्या ते कीडक समजून पक्षी यायचे, झाडावर बसायचे आणि सोबतच त्या कीटकनाशक अळ्यांना सुद्धा खाऊन घ्यायचे, म्हणजे त्यातून ऑटोमॅटिक ते कीड कमी व्हायची शेतातली, बरोबर ना?
कीटकनाशक. बरोबर बरोबर.
हे आपण विसरत चाललो आहे म्हणून हे असे दिवस आपल्याला समोर येत आहे.
हा,
तर ठोसर साहेबांची जे विनंती आहे की शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे विशेष लक्ष द्यावं, तर ही बरोबर आहे ठोसर साहेब. मला आणखी विचारायचं असं आहे की हे शेती करत असताना जो लोकांच्या मनात गैरसमज आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगला मुद्दा तुम्ही उपस्थित केला. शेतकऱ्यांच्या मध्ये संभ्रम निर्माण करणार केलेला आहे. आता एक उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर शेतीच्या वेगळं का आमचा शेतकरी माणूस किंवा भारतीय माणूस हा मिठाने दात घासत होता आणि त्या टीव्हीवर विज्ञापनात असं सांगितलं गेलं का मिठाने काही दात घासत असतात, पण आज मात्र त्याच दात घासण्याचा जो पेस्ट आहे यामध्ये एक टीव्हीवर असं येते का तुझ्या पेस्टमध्ये मीठ आहे का, हा प्रश्न तो त्याला विचारतोय. म्हणजे मिठाने दात घासणे हे खराब होतं आणि आज मीठच आमच्या ट्यूबमध्ये आहे का नाही याची चौकशी करणे, हा जो असा संभ्रम निर्माण झाला तसा शेतीमध्ये संभ्रम निर्माण झाला का 3 वर्षापर्यंत शेती उभी होत नाही. मला पहिल्या ह्याच्यात आपण बोललेलो जाऊ का परंपरागत शेतीला आधुनिक पद्धतीची जोड देणे, म्हणजे 3 वर्षाचा कालावधी लागणार नाही. अशा खतामुळे जसं रासायनिक खतात शेतकऱ्याचं नुकसान झालं तसंच नुकसान सेंद्रिय शेतीसुद्धा होऊ शकते.
बरोबर. यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने सरकारने नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याही समोर पलीकडे असा सांगेन की शेतकऱ्यांचं सर्वात मोठं दुखणं जे हमी भावाचं आहे, शासनाने याकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर,
उत्पादकतेवर आधारित त्याला भाव मिळाला पाहिजे, तरच शेती ही फायदेशीर ठरेल.
फायदेशीर.
अन्यथा आजची स्थिती जर पाहिली आपण तर अत्यंत गंभीर आहे. 15 रुपये किलो कपाशीची वेचही आहे आणि त्यापेक्षा जास्त आहे. इतर खर्च वेगळाच आणि भाव मार्केटला पाहिला तर 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे. परवडण्यासारखी शेती नसून ही तोट्याची शेती आहे. मात्र सरकारने सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे असं यावेळी सांगतो. धन्यवाद ठोसर साहेब, आपण केलेल्या या दिलखुलास चर्चेबद्दल NEWS 24 MH चॅनलच्या वतीनं मनपूर्वक आभार. धन्यवाद.